विट्यातील सुजित काळे आणि प्रथमेश शिंदे या दोन टोळ्यांना सांगली, सातारा आणि सोलापूर या तीन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार करण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी नवरात्रोत्सव आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई केली आहे. टोळी प्रमुख सुजित उर्फ आनंदा तुकाराम काळे वय सव्वीस, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, अक्षय उत्तम मोहिते वय तेवीस, राहणार जोंधळखिंडी, तालुका खानापूर आणि शिंदे टोळीतील टोळी प्रमुख प्रथमेश उर्फ पिल्या मुकुंद शिंदे वय एकोणीस आणि स्वप्नील दगडू खिलारे वय बावीस, दोघे राहणार लेंगरे, तालुका खानापूर अशी हद्दपार केलेल्या आरोपींची नावे आहेत. काळे टोळीतील टोळी प्रमुख सुजित काळे आणि त्याचा साथीदार अक्षय मोहिते या दोघांविरुद्ध सन दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीसपर्यंत अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यामध्ये दरोडा, घरफोडी, गंभीर स्वरूपाची मारामारी, पिस्तूल बाळगणे, ॲट्रॉसिटी आणि शरीराविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तर शिंदे टोळीतील टोळी प्रमुख प्रथमेश शिंदे आणि त्याचा साथीदार स्वप्नील खिलारे या दोघांविरुद्ध सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये दुखापत करणे, बेकायदेशीर जमाव जमवून मारामारी कर मारामारी करणे, घातक शस्त्र बाळगणे, ॲट्रॉसिटी इत्यादी स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. हे आरोपी कायदा न जुमानणारे असल्याने नवरात्रोत्सव आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरळीत पार पडण्यासाठी दोन्ही टोळ्यांना हद्दपार करण्यात यावे यासाठी विटा पोलिसांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावावर पोलीस अधीक्षक घुगे यांनी सुनावणी घेतली. त्यानंतर त्यांना तीन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार केले आहे.